तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
दुसरं दुसरं
तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
दुसरं दुसरं अजून.
अजित पवारांचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. या व्हिडिओमध्ये ते म्हणतायत की अमोल कोल्हेंना मी पाडणार म्हणजे पाडणारच. अमोल कोल्हेंच्या विरोधातला जो उमेदवार आहे तो मी जिंकूनच आणणार असं अजित पवार म्हणतायत. आणि ही गोष्ट आहे शिरूर लोकसभा मतदारसंघामधली. अमोल कोल्हेंच्या विरोधात कोण उमेदवार असणार आहे? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जवळपास हा उमेदवार निश्चित आहे, ते म्हणजे Shivajirao Adhalrao Patil. Shivajirao Adhalrao Patil हे सध्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत. मात्र सव्वीस तारखेला त्यांचा पक्षप्रवेश होतोय अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये. त्यामुळे Amol Kolhe विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील असा हा सामना वरवर वाटत असला तरी सुद्धा अजित पवारांनी असं बोलून ही निवडणूक अधिक प्रतिष्ठेची केली आहे आणि त्यामुळेच Amol Kolhe जिंकले तर हा पराभव अजित पवारांचा मानला जाणार आहे. या सगळ्या विषयाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. काय आहे या मतदारसंघाची परिस्थिती, काय आहे तिथली समीकरणं आणि कोणाचं पारडं अधिक जड आहे. नमस्कार, मी सोनाली शिंदे, साम टीव्हीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यामध्ये ज्या मतदारसंघांमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे त्यातीलच एक मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघाची नेमकी काय परिस्थिती आहे, तिथलं वातावरण काय आहे, तिथे राजकीय नाट्यमय ज्या घटना घडतात त्या आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. Amol Kolhe कोण आहेत? तर Amol Kolhe हे मूळतः एक अभिनेते आहेत, एक नाटककार आहेत, दिग्दर्शक आहेत, निर्माते सुद्धा आहे. त्यांना आपण टीव्हीच्या पडद्यावर पाहिलंय, त्याचबरोबर आपण त्यांचं महानाट्य सुद्धा पाहिलेलं आहे. विशेषतः जे ऐतिहासिक नाटक आहे किंवा ऐतिहासिक मालिका आहे त्यामध्ये त्यांनी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या भूमिका बजावलेल्या आहेत. त्यामुळेच ते लोकांपर्यंत पोहोचले, त्यांच्या भूमिका ह्या प्रभाव टाकणाऱ्या ठरलेल्या आहेत. आणि शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं महाराष्ट्राशी नातं काय हे सांगण्याचं काही कारण नाही, हे तुम्हाला माहितीच आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये Amol Kolhe यांना राष्ट्रवादीने, शरद पवारांनी हे तिकीट दिलं लोकसभेचं आणि त्यामध्ये ते आढळराव पाटील यांच्या विरोधात जिंकून आले. सलग तीन वेळा खासदार असणाऱ्या आढळराव पाटलांना त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हरवलेलं आहे. आढळराव पाटील हे कोण आहेत? तर आढळराव पाटील हे सलग तीन वेळेला शिवसेनेचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघामधूनच ते निवडून आलेले आहेत. दोन हजार चार ला ज्या वेळेला मोहोळ यांना तिकीट देण्यात आलं त्यावेळेला ते राष्ट्रवादीमध्ये होते आणि त्यामुळे नाराज होऊन त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ते आले आणि त्यानंतर सलग तीन वेळा ते खासदार झालेले आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हेंनी त्यांचा पराभव केला होता आणि त्यानंतर आता पुन्हा ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहे. सव्वीस तारखेला हा पक्षप्रवेश होणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये ते पक्षप्रवेश करणार आहेत. अजित पवार ज्या पद्धतीने अमोल कोल्हेंवर जाहीर टीका करतायत, Amol Kolhe अजित पवारांचे विरोधक किंवा अजित पवार अमोल कोल्हेंचे विरोधक कसे बनले? तर अर्थातच राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीनंतर ज्या वेळेला अजित पवारांनी वेगळी चूल मांडली, शरद पवारांपासून त्यांनी फारकत घेतली, त्यानंतर काही आमदार आणि खासदारांनी आपापल्या भूमिका घेतल्या. काही काळ अमोल कोल्हेंनी कुठलीच भूमिका घेतलेली नव्हती. अगदी काही काळ त्यांनी ना अजित पवार गटाच्या बाजूची भूमिका घेतली होती ना शरद पवारांच्या बाजूची भूमिका घेतली होती. मात्र कालांतराने त्यांनी शरद पवारांच्या सोबत असल्याचं जाहीर केलं आणि ते शरद पवार गटामध्ये सामील झाले. ज्या वेळेला Amol Kolhe त्या गटामध्ये सामील झाले त्या वेळेपर्यंत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विशेष अशी काही परिस्थिती नव्हती. म्हणजे आढळराव पाटील असतील किंवा Amol Kolhe असतील या दोघांबद्दल विशिष्ट अशी काही चर्चा नव्हती, विशेष काही त्यांचं महत्त्व असं वाढलेलं नव्हतं. मात्र या पक्षफुटीनंतर हे महत्त्व वाढलेलं आहे आणि चर्चा वाढलेल्या आहे, त्यामुळे आता ही निवडणूक अधिक चुरशीची होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आणि Amol Kolhe यांचे जाहीर वक्तव्य समोर आलेले, विशेषतः अजित पवारांनी अमोल कोल्हेंवर अनेक वेळेला टीका केलेली आहे. त्यातील एक टीका त्यांची अशी होती की एक खासदार आहेत जे मतदारसंघामध्ये पाच वर्ष फिरकलेले देखील नाही आहेत. अशी टीका अमोल कोल्हेंनी अतिशय पॉझिटिव्हली घेतली आणि त्यावर प्रतिक्रिया देताना अमोल कोल्हेंनी म्हटलं मात्र कुठलाही संयम जो आहे तो सोडलेला नाही. ते म्हणाले की अजित पवारांनी माझे कान पकडलेले आहेत, पण हेच कान जर त्यांनी मी त्यांच्यासोबत होतो तेव्हा पकडले असते तर मी तेव्हापासून याची दुरुस्ती केली असती, मात्र आता मी यामध्ये दुरुस्त करेल, अशा पद्धतीचा संयम ठेवत प्रतिक्रिया जी आहे ती अमोल कोल्हेंनी दिलेली आहे आणि कदाचित त्यामुळेच अमोल कोल्हेंची प्रतिमा ही पॉझिटिव्ह सकारात्मक राहण्यामध्ये यातून मदत झालेली आहे. त्याचबरोबर अजित पवारांनी हा देखील आरोप केला की Amol Kolhe हे राजीनामा देणार होते, ते माझ्याकडे आले होते, त्यांनी माझ्याकडे तसंच पक्षाच्या वरिष्ठांकडे याबद्दल सांगितलेलं होतं. यावर सुद्धा Amol Kolhe म्हणाले की मी खाजगीत काही बोललो असेल तर ते खाजगीतच ठेवावं असं मला वाटतं आणि एवढ्या मोठ्या नेत्याने असं बोलणं उचित नाही असं सुद्धा त्यांना असं सुद्धा उत्तर अमोल कोल्हेंनी दिलेलं होतं. हे उत्तर देतानाच अमोल कोल्हेंनी आपल्या कामांचा पाढा सुद्धा वाचला होता की आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने कोविडमध्ये आपण काम केलं, त्याचबरोबर इतर सुद्धा त्यांचे प्रोजेक्ट आहेत, वढू बुद्रुकचा विकासाची कामं आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा पाढा सुद्धा अमोल कोल्हेंनी वाचला होता आणि अतिशय एक प्रभावी उत्तर अमोल कोल्हेंनी दिलं होतं. ते म्हणजे त्यांनी त्यांच्या ट्विटमधून अजित पवारांचाच एक जुना व्हिडिओ ट्विट केला होता, ज्या ट्विटमध्ये अजित पवारांनी अमोल कोल्हेंचं कौतुक केलं होतं. त्यामध्ये अजित पवारांनी अमोल कोल्हेंच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन केलं होतं की Amol Kolhe कसे देखणे आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व किती प्रभावशील आहे, त्याचबरोबर त्यांचं भाषण किती प्रभावी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं कौतुक अजित पवारांनी केलं होतं. अशा पद्धतीने सुद्धा अमोल कोल्हेंनी त्यांना उत्तर दिलेलं होतं. मात्र अजित पवारांनी ज्या पद्धतीने म्हटलं की अमोल कोल्हेंना पाडणार म्हणजे पाडणारच आणि विरोधी उमेदवाराला जिंकून आणणारच असं बोलल्यानंतर शरद पवारांसहित पूर्ण जी राष्ट्रवादी आहे, पवार गट आहे, मग जयंत पाटील असतील किंवा इतर नेते असतील, ते अमोल कोल्हेंच्या बाजूने उतरले आणि अमोल कोल्हेंसाठी त्यांनी सभा घेतल्या आणि त्यावेळेला लोकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद सुद्धा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Amol Kolhe शरद पवार गटात गेल्यानंतर तिथे उमेदवार कोण द्यायचा हा मोठा प्रश्न अजित पवारांच्या समोर होता आणि अजित पवारांना हे अजिबात सोपं गेलेलं नाहीये.
सुरुवातीला याबद्दल पार्थ पवारांची चर्चा होती. पार्थ पवार आपल्याला माहिती आहे अजित पवारांचे पुत्र आहेत, शरद पवारांचे नातू आहेत, जे मावळमधून उभे राहिले होते, ते पडले होते. मात्र हा मतदारसंघ सेफ आहे शिरूरचा, त्यामुळे पार्थ पवारांना उतरवलं जाऊ शकतं अशी चर्चा मधल्या काळात सुरू झाली होती. आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर पार्थ पवार ज्या पद्धतीने ऍक्टिव्ह झाले होते, विशेषतः हडपसरला ज्यावेळेला त्यांनी स्थानिक नेत्यांची मीटिंग घेतली, त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, त्यानंतर ही चर्चा जास्त सुरू झाली होती आणि त्यामुळे पार्थ पवारांच्या नावाची शिरूर लोकसभा मतदारसंघामधून चर्चा होती. त्यानंतर नाना पाटेकरांची सुद्धा चर्चा सुरू झाली, कारण एक लक्षात आलं की पार्थ पवार जे आहेत ते जिंकू शकतीलच याची काही खात्री नाही आणि त्यामुळे नाना पाटेकरांच्या नावाची चर्चा सुरू झाली, कारण एक सेलिब्रिटी समोर एक सेलिब्रिटी चेहरा देणं जास्त महत्त्वाचं वाटत होतं आणि त्यामुळेच नाना पाटेकरांचा पर्याय सुद्धा अजित पवारांनी चाचपडून पाहिला होता. मात्र अजित पवारांनीच याबद्दल सांगितलं की मी खरंच नाना पाटेकरांना विचारलं होतं, मात्र नानांचा स्वभाव आपला आपल्याला माहिती आहे, नाना जर नाना असं म्हणाले की मी राजकारणात उतरलं तर लोक मला जोड्याने मारतील, त्यामुळे ही दोन नावं सुद्धा तपासून पाहण्यात आली. मात्र शेवटी अजित पवारांना एक शेवटचा पर्याय म्हणून आढळराव पाटलांना, जे शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, त्यांना आपल्या पक्षावर घेऊन त्यातून तिकीट देऊन त्यांना उमेदवारी द्यावी लागते आहे. राजकीय चर्चा करत असताना हा मतदारसंघ कसा आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. पाण्यानं समृद्ध असा हा शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे. तिथे बागायती शेती होते, सधन शेतकऱ्यांचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणावर तिथे आपल्याला पाहायला मिळतं. अनेक धरणं या सगळ्या भागामध्ये आहे आणि विशेषतः याचं कनेक्शन जोडलं जातं ते थेट काँग्रेस आणि राष्ट्रवादीची. शेतीसोबतच इतर जे व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय आला, त्या संदर्भात सहकारी संस्था आल्या शेतकऱ्यांच्या, कृषी उत्पन्न बाजार समिती आली, या सगळ्यावर शरद पवारांचं एक वर्चस्व राहिलेलं आहे. वेगवेगळ्या पतसंस्था त्या ठिकाणी शरद पवारांनी काढलेल्या आहे. वेगवेगळ्या स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समित्यांवर शरद पवारांचं वर्चस्व राहिलेलं आहे. दूध डेअरी, ज्याला स्थानिक राजकारण मोठ्या प्रमाणात, स्थानिक अर्थकारण ज्यावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून असतं, त्या दूध डेऱ्यांवर सुद्धा शरद पवारांचं थेट नातं आहे, तिथल्या लोकांशी थेट संपर्क आहे आणि त्यामुळे शरद पवारांचं वर्चस्व इथे बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो भाग आहे तो भक्ती आणि शक्तीचा संगम असं म्हटलं जातं. वारकऱ्यांची समृद्ध असा परिसर आहे आणि त्याचबरोबर शिवनेरी सुद्धा आहे आणि वढू बुद्रुक सुद्धा आहे. त्यामुळे भक्ती आणि शक्तीचा संगम म्हणून या परिसराकडे पाहिलं जातं आणि लोकांचं शरद पवारांवर प्रेम आहे, शरद पवारांवर विश्वास आहे. फार पूर्वी इथे काँग्रेस सुद्धा बऱ्याच प्रमाणावर ऍक्टिव्ह होती. निवृत्ती शेठ शेरकर हे तिथले माजी खासदार सुद्धा राहिलेले आहेत. त्यामुळे पवारांनी पुढे ती परंपरा चालू ठेवलेली आहे आणि यशवंतराव आणि शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग या भागामध्ये पाहायला मिळतो. सुशिक्षित शेतकऱ्यांचं प्रमाण जे आहे ते इथे मोठ्या प्रमाणावर आहे.
आता आढळराव पाटलांसाठी मतदान मागताना आमदाराची आणि वळसे पाटलांची दमछाक कशा पद्धतीने होणार आहे? खरं तर आढळराव पाटील हे शिवसैनिक आहेत, तीन वेळा टर्म चे खासदार हे या ठिकाणी राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचाही दांडगा संपर्क आहे. मात्र महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आढळराव पाटील समोर जाणार आहेत. हे होत असताना आढळराव पाटलांना ग्राउंड लेवलवरून राष्ट्रवादी कार्यकर्ते असतील, भाजपचे काही कार्यकर्ते असतील, यांच्याकडून काही प्रमाणात विरोध पाहायला मिळतोय. हा विरोध मावळण्यासाठी वळसे पाटील असतील, या ठिकाणचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असतील, या आमदारांची मनधरणी यापूर्वी झाली, मात्र कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांपर्यंत हे पोहोचण्यासाठी मोठी कसरत या ठिकाणी करायला लागणार. या परिस्थितीचं गांभीर्य पाहणं, कारण समोरचा उमेदवार हा तुल्यबळ आहे. या उमेदवाराला टफ देण्यासाठी हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी कराव्या लागणार आहेत. आढळराव पाटलांनी मुंबईमध्ये मीडियाला बाईट देताना वक्तव्य केलं होतं की समोरचा उमेदवार हा मराठा नसून माळी आहे. त्याचेच पडसाद निवडणुकीच्या काळात पडले. मराठा आणि माळी असे दोन गट पडून अखेर त्याचे पडसाद निवडणुकीच्या निकालावर पडले. सध्या खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, भोसरी, हडपसर या मतदारसंघाचा समावेश येतो. या दोन्ही मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं ओबीसी आणि मराठा हे दोन गट मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. आता दुसरी गणित जर पाहिली, Amol Kolhe हे ओबीसी मधून येतात, आढळराव पाटील हे मराठा समाजातून येतात. त्यामुळे जातीय समीकरणाचं गणित या मतदारसंघात राहणार आहे. कारण ओबीसी जो मतदार आहे हा मतदार काहीसा अमोल कोल्हेंच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतो. तर महायुतीकडनं आढळराव पाटील आहेत. भाजपची स्ट्रॅटेजी पाहिली तर ओबीसी चेहरा पंतप्रधान होतोय, ही एक समीकरण आहे. त्यामुळं ओबीसीचा फायदा आढळरावांना किती होतोय भाजपच्या माध्यमातून हे सगळं पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र शिरूर लोकसभा मतदारसंघात केंद्रीय पातळीवरच्या निवडणुकीपेक्षा स्थानिक पातळीवरची ही निवडणूक पाहिली जाणार आहे. त्यामुळं ओबीसी गट आणि मराठा गट हे दोन गट कुठल्या पद्धतीने विभागले जाणार, कारण काही दिवसापूर्वी मराठा आंदोलन सुरू झाले, जरांगे पाटलांनी मराठा आंदोलनाचं प्रामुख्याने हाती घेतलं होतं. त्यानंतर छगन भुजबळ हे ओबीसी समाजासाठी या ठिकाणी प्रकर्षाने बाजू मांडताना पाहून आले. त्यामुळे या परिसरातला जो ओबीसी वोटर आहे हा वोटर नक्की कुणाच्या मागे जाणार हे पुढच्या काळात पाहावं लागणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.